तर पाहू शकता खूप छान प्रकारे जो डाळींचं मिश्रण आहे ना त्यांना मिक्स केलाय, चांगलं वाटलंय, भरड भरड असा मिश्रण आहे. त्यानंतर अद्रक, लसूण, मिरची जे काय सर्व पदार्थ होते ना त्यांना एकजीव चांगलं मिक्स केलंय. किलो चणा डाळ आहे आणि त्यानंतर ही मटकीची डाळ आहे आणि तुझ्याकडे आरती
हां, मटकीची डाळ अर्धा किलो. हां,
उडदाची डाळ आहे पावशेर.
उडदाची डाळ आहे पाव किलो आणि याच्यात मुगाची डाळ आहे.
मुगाची डाळ आहे अर्धा किलो.
आणि हे साहित्य काय काय आहे?
साहित्य आहे बघा, कोथिंबीर आहे, मिरची आहे, कढीपत्ता, लसूण, आळा, धणे, जिरा, ओवा, हिंग आणि मीठ.
हां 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 हम्म हम्म हां हां हां. तर मित्रांनो खूप दिवसानंतर छकुलीचे दर्शन तुम्हाला देत आहे आपल्या जियांशीचे. पाहू शकता तिला खूप गोंडस अशी झोपलेली, पण ती आता उठली आहे. जसा कॅमेरा ऑन केलाय ना तशी उठली आहे. डोळ्यावर पाहू शकता झोप, हसते लबाड. Hi family.
Hi family.
तर मित्रांनो आज आपण बनवत आहोत सांडगे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की जेव्हा सांडगे आपण बनवू ना त्यावेळेस तुम्हाला नक्की दाखवेन. तर आई आहे, दीपाली आहे आणि आरती आहे. तर चला सर्वात अगोदर साहित्य जाणून घेऊया सांडग्यांसाठी काय काय लागतोय ते आईकडनं. तर कशी आहेस आई?
ठीक आहे, मस्त आहे.
मस्त आहे. काय करायचं आहे आज?
सांडगे बनवायचे आहेत आज.
सांडगे. तर काय काय घेतलंय सांडगं बनवण्यासाठी?
चण्याची डाळ घेतली 1 किलो.
1 किलो चणा डाळ आहे आणि त्यानंतर ही मटकीची डाळ आहे आणि तुझ्याकडे आरती
हां, मटकीची डाळ अर्धा किलो. हां,
उडदाची डाळ आहे पावशेर.
उडदाची डाळ आहे पाव किलो आणि याच्यात
मुगाची डाळ आहे अर्धा किलो.
मुगाची डाळ आहे.
हां,
आणि हे साहित्य काय काय आहे?
साहित्य आहे बघा, कोथिंबीर आहे, मिरची आहे, कढीपत्ता, लसूण, आळा, धणे, जिरा, ओवा, हिंग आणि मीठ चवीनुसार.
हां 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 हम्म हम्म हां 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 मीठ चवीनुसार. आता सर्वात अगोदर हे डाळींना काय केलंय?
त्यांना आता आम्ही भिजत टाकल्या त्या 7:30 वाजता भिजत टाकल्या त्या सकाळी.
म्हणजे सकाळीच ना?
आता मग आता त्यांचा निवडून घेऊन त्याच्यात काय असला खडा वगैरे काय असला तर ते निवडून घेऊन त्यांची आता वाटून घ्यायचे त्यांना सर्व.
हां हां ओके. म्हणजे यांना भिजत ठेवल्यात आता सकाळी 7:30ला.
हां, 7:30
तरी कमीत कमी किती तास ठेवायचे भिजत?
ते 4-5 तास भिजतातच.
4-5 तास ठेवायचे आहेत का?
हां, पण चांगल्या होतात त्या, भिजून चांगल्या निघतात डाळी.
Okay okay. तर त्यांना स्वच्छ धुवून येणार भिजत ठेवायचे आहेत. पाहू शकता तुम्ही 4 टोप आहेत, चारही टोपात आपल्या डाळी आहेत ना छान प्रकारे भिजत ठेवल्यात. पुन्हा एकदा सांगतोय, चण्याची डाळ आहे, त्याच्यानंतर उडदाची डाळ आहे, मुगाची आणि मटकीची डाळी आणि हा सर्व साहित्य आहे जो आपल्याला याला वाटायचा आहे, मिक्सरला ग्राइंड करायचा आहे.
मटकीची. साहित्य.
तर चला त्यांना निवडून घेऊ द्या आधी पटापट. ह्या प्रकारे पाहू शकता आरती सुद्धा निवडते, दीपाली आहे आणि आई आहे. तर निवडून घेऊ द्या, मग पुढची प्रोसेस काय आहे ना ते तुम्हाला सांगतो. तर नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला आताच आईने जी काय माहिती सांगितली आहे सांडगे, जी सांडग्यांची आपण भाजी बनवली होती त्याच्याबद्दल काय काय साहित्य लागतो ते सर्व तुम्हाला मी सांगितलं. तर आजचा व्हिडिओ पूर्ण पहा, कोणत्या प्रकारे आणि कशा प्रकारे सांडग्याची भाजी बनवली जाते. खूप स्वादिष्ट आणि टेस्टी अशी ही भाजी होते. काय काय साहित्य लागतो ते सर्व तुम्हाला आईने सांगितलं आहे. तर चला त्यांना जे काय आहे ते करू द्या प्रोसेस, त्यानंतर तुम्हाला मी पुन्हा भेटतो. हाय हर्षू.
हाय.
आज हे हर्षूची एक्झाम, पहिलाच पेपर आहे. कोणता पेपर आहे आज?
ड्रॉइंग.
ड्रॉइंगचा. किती वाजता?
10:30 ते 12:30.
10:30 ते 12:30 आहे. 12 तारखेपर्यंत त्यांची एक्झाम आहे. आज आहे 1 एप्रिल, आजपासून तिची एक्झाम स्टार्ट होते. तर व्यवस्थित करा सर्व पेपर.
हो.
हां, आणि आता वाजले आहेत सकाळचे 10, पाहू शकता. तर चला नाश्ता करूया. आज नाश्त्यात काय ते सुद्धा दाखव. तर मित्रांनो, नाश्त्यात आहे आज वाफेवरचे मूग. मूग आहेत ना, त्यांना वाफेवर शिजवल्यात. सकाळचा ब्रेकफास्ट आहे माझा. त्याच्यात मिरची आहे, लसूण आहे, तेलावर चांगलं वाफलून घेतल्यात, त्यांना फ्राय केल्यात मीठ निंबू वगैरे घालून. तर खूप छान असा नाश्ता आहे सकाळचा, प्रोटीनवाला. मुगांना मोड सुद्धा आले आहेत. तर चला पटापट नाश्ता करून घेतो आणि पुढे काय करायचे ते सर्व माहिती तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर छकुलीचे दर्शन तुम्हाला देत आहे आपल्या जियांशीचे. पाहू शकता तिला खूप गोंडस अशी झोपलेली, पण ती आता उठली आहे. जसा कॅमेरा ऑन केलाय ना तशी उठली आहे. डोळ्यावर पाहू शकता झोप, हसते लब्बाड, एक नंबरची लब्बाड झाली आहे ही. पहा कशी आहे, पहा पहा कशी हसते पहा. छकुली हाय कर, हाय कर, ए छकुली, छकुली हाय कर सगळ्यांना. तर चला तिचा आंघोळीचा सुद्धा टाइम झाला आहे. 10 वाजता तिची आंघोळ करते आई, चांगली मालिश करते. पहा कशी ऐकून हसते ती. तर चला तिची आंघोळ वगैरे करून घेऊया आणि जी सांडग्यांची रेसिपी आहे ती पुढे कंटिन्यू करूया. बाय छकुली, बाय बाय छकुली. तर मित्रांनो, हे जे सांडग्यांचं जे आपण बनवतो ना मिश्रण भाजीसाठी, तर याच्या पुढची माहिती ना आईकडनं जाणून घेऊया. तर आई, कसं काय आता काय करायचंय?
आता आपण सर्व डाळी निवडल्या तेव्हा तुम्हाला दाखवल्या त्या.
हां.
आता आता छानपैकी निवडून झाल्यात त्या सर्व. हे बघा अशा सर्व डाळी आता त्यांच्या वाटून घ्यायच्या मिक्सरला.
हां, तर ह्या ज्या डाळी आहेत ना पुन्हा पाण्यातच ठेवल्यात, निवडून स्वच्छ निवडून घेतल्यात, काय खडे वगैरे असतील ना ते काढून घेतल्यात. आता सगळ्या डाळी आहेत ना त्यांना चांगलं वाटून घ्यायचं, त्याचा वाटण पेस्ट बनवायची आहे.
दरदरे वाटायचे कसं एकदम प्लेन बनवायचे?
नाही, थोडे असे भरट भरट ठेवायचे.
भरट ठेवायचे दरदरे आणि हां, आणि सांडगे छान येतात त्याचे.
हा, म्हणजे ते चांगले पडतात असे सांडगे. मग ते
आणि हे
हे आता सगळं साहित्य सांगितलं आता मगाशी तुम्हाला मी, मग ते आता सर्व वाटून घ्यायचं.
हां
मग ते सर्व एकत्र करायचं आणि मग त्याचे सांडगे घालायचे पेपरावर.
वाटून घ्यायचं. तर ओके, तर हे जे कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता, लसूण, आळं, धणे, जिरा, ओवा, हिंग आणि मीठ आहे यांची एक चांगली पेस्ट बनवायची. तर ती सेपरेट बनवायची का डाळींमध्येच वाटायचं?
नाही तर सर्व डाळी वाटून झाल्या नंतर ती पेस्ट वाटायची, मग त्याच्यातच टाकायची.
हां, असं आहे. तर हो, तर मित्रांनो हे जे मिश्रण आहे ना आता वाटून घेताय, तर खूप सारं आहे, तरी 2-1 किलो असेल ना सर्व मिळून?
सर्व काढून घ्यायचा तो असा मिश्रण जास्त आहे, दोन 2.5 किलो डाळी आहे.
2 किलोच्या जास्त आहे. तर चला 2.5 किलो डाळी आहेत, तर त्यांना वाटून घेऊ द्या, त्याची दरदरा अशी पेस्ट बनवू द्या आणि याची पेस्ट बनवू द्या. पेस्ट बनवून झाली ना का पुढचं काय प्रोसेस ते तुम्हाला मी सांगतो.
सर्वात अगोदर चणा डाळ घेतली वाटायला.
हां, तर मित्रांनो सर्वात अगोदर आहे ना चणा डाळ घेतली आहे मिक्सरच्या भांड्यात. तो पाणी नाही घ्यायचा आहे, चांगल्या पाण्याचा वापर करायचा नाही,
हो, आता थोडासा पाणी त्याच्यात वाटण्यासाठी थोडा थोडा पाणी टाकायचं,
असं आहे. तर चला तुम्हाला एकदा दाखवतो मी कशा प्रकारे. तर मित्रांनो मिक्सी जार घेतला आहे, त्याच्यात पाहू शकता चण्याची डाळ टाकली आहे. आता त्याच्यात काय करा, थोडं पाणी टाकायचं.
थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे चांगले वाटते असं मिक्सी.
हां, तर थोडं पाणी टाकलाय आणि आता झाकण करूया बंद. आणि कशी भरट दरदरी तुम्हाला तर पाहू शकता या प्रकारे ना दरदर वाटायचंय डाळीला, जास्त एकदम पातळ करायचं नाही किंवा कारण की ते सांडगे आहेत ना ते व्यवस्थित करता आले पाहिजेत, त्यासाठी आहे ना थोडी भरट आणि दरदरीच करायची आहे जाडसर. तर चला काढून घेऊया एका याच्यात. आणि
अशा प्रकारे अशी डाळ भरत भरत वाटलेली आहे. आता ही चण्याची डाळ वाटून घेतलेली आहे. आता मटकीची डाळ वाटूया थोडी.
तरी आहे मटकीची डाळ, त्याच्यात टाकायचं थोडा पाणी आणि तिला सुद्धा अशीच भरट करून घ्यायची आहे, वाटून घ्यायची आहे. तर चला तिला सुद्धा ग्राइंड करून पेस्ट करूया. तर मित्रांनो ही मटकीची डाळ आहे, तिला सुद्धा ग्राइंड केली, पेस्ट केली, पाहू शकता दरदरीच केली आहे, एकदम पेस्ट प्युरी नाही केली आहे. हलकं पाणी टाकायचं आणि छान प्रकारे वाटून घ्यायचे. तर आता इथे कोणती आहे, मुगाची डाळ आहे, थोडं पाणी टाकायचं आहे आणि हिला सुद्धा ग्राइंड करून घेऊया मिक्सी जारला.
मुगाची डाळ आहे, त्याच्यात पण थोडा पाणी टाकायचं असं. आता ही उडीदची डाळ घेतलेली आहे.
तर आता हे ना सर्वात शेवटी उडदाची डाळ आहे, तिला सुद्धा असंच ग्राइंड करायची, पेस्ट करायची. थोडं टाकायचं पाणी त्याच्यात, थोडंच टाकायचं आहे ना.
हां,
तर चला तिला सुद्धा ग्राइंड करून घेऊया, वाटून घेऊया.
हे बघा, तुम्हाला दाखवण्यासाठी या थोड्या थोड्या एक एक मी मिक्सरच्या जारमध्ये थोडे थोडे डाळी वाटून घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य वाटायचं आहे त्याच्यात आणि मग ते मिक्स करायचे सर्व डाळी झाल्यानंतर वाटून.
आणि मीठ वगैरे ते पण टाकायचं आहे का?
मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं ते आपल्याला जसं.
मग चल ते वाटून घेऊया. काय काय मसाल्यात सांग, मिक्सरच्या जारमध्येच टाक डायरेक्ट.
कोथिंबीर आहे,
कोथिंबीर टाकली आहे, त्यानंतर हिरव्या मिरच्या आहेत, पाहू शकता.
मिरची
तिखट तुमच्या क्वांटिटीनुसार करा, तिखट खूप छान असे लागतात. तर मिरच्या सुद्धा घातल्यात मिक्सर जारमध्ये, सर्व मिरच्या घालायच्या आहेत. किती असतील तरी 100 एक ग्राम?
100 ग्राम,
हां, तर 2.5 किलो डाळी आहेत, त्यानुसार 100 ग्राम मिरच्या घेतल्यात. कढीपत्ता आहे, कढीपत्त्यालाही घातलाय.
कढीपत्ता आहे,
लसूण किती असेल तो पण 100 एक ग्राम असेल का?
लसूण 100 ग्रॅम नसेल, कमी असेल 100 ग्रॅमला ना, आपल्या कमी म्हणजे अजून आपल्याला वाटलं तर टाकू शकता नंतर आपण.
कमी आहे, तर लसूणची क्वांटिटी थोडी कमी आहे डाळींच्या नुसार.
आता सध्या हे प्युरीट बनवण्यासाठी मी अंदाजेमध्ये घेतले आहे.
हां, नंतर घेतलाय. ओके. आणि अद्रक, अद्रक पण असेल ना 50-100?
अद्रक 50 ग्रॅम आहे.
ठीक आहे, चालेल. तर हे अद्रक, जिरा वगैरे धणे आहेत ना, एकत्रच टाकूया मिक्स करून त्याच्यात मिक्सी जारमध्ये. ह्या प्रकारे पाहू शकता तुम्ही, मोठा भांडा घेतला आहे, सर्व एकदाच वाटायचं आहे. आणि हे वाटीतलं काय आहे?
हिंग आहे तो, हिंग असल्यामुळे अशी चव चांगली लागते, वर्षभर टिकतात त्या टिकवासाठी, त्याच्यामुळे ते हिंग असल्यावर असा पाकडू किडा वगैरे लागत नाही त्याला.
हिंग आहे. हां, तर हिंगाने आहे ना एक टेस्ट येते चांगली आणि कीड वगैरे सांडग्यांना लागत नाही, वर्षभर टिकतात.
धणे,
टाकल्यात धणे आणि त्यानंतर इथे काय जिरा आहे ना, ओवा आहे.
जिरा आणि ओवा आहे थोडा.
तर चला जिरा आणि ओव्याला मिक्स करू द्या. खूप छान प्रकारे अशी डिश आहे, रेसिपी आणि झटपट बनणारी आहे. काहीच असं जास्त साहित्यांची गरज नाही लागत. घरच्या घरी आपण डाळी यूज करू. डाळींचंच मिश्रण आहे, 4 प्रकारच्या डाळी आणि जे मसाले तेच टाकून होतात. आणि याच्यात गरम मसाले अख्खे असं तिखट काहीच नाही ना?
काय नाही, कायच नाही. आता हे नंतर याच्यात टाकलं तरी होतील, हिंग वाटायला नाही घेतला तरी चालतो.
ठीक आहे.
तर असं मीठ आणि हिंग.
हां, तर हिंग आणि मीठ आहे ना नंतर त्याच्यात टाकूया. तर चला यांची एक पेस्ट करून घेऊया पाणी घालून. तर गरजेनुसार पाणी घातलाय, झाकण करूया बंद आणि पेस्ट बनवूया.
हे बघा, अशी पेस्ट तयार झालेली आहे. जास्त आपण हे पण नाही वाटू शकत त्याला, पण अशी जरा ग्रेव्ही अशी हेच ठेवायची असते, भरड भरडच, मग ती चांगली सांडग्यामध्ये हे करते.
तर मित्रांनो, पाण्याचा वापर कमी करायचा आहे, चांगली हिला भरडच वाटायची पेस्टला पण, कारण चांगली एकजीव होईल, मिक्स होईल. तर थोडं पाणी घालून अजून करूया ना प्युरी.
नाही केली तरी जमेल, अशी पण ठेवली तरी जमते, किंवा वाटायची थोडी असं पाणी घालून,
ठीक आहे, तर कसं काय वाटायचं का?
थोडं पाणी घालून अजून वाटू, थोडं भरड राहिलं.
ठीक आहे, थोडा पाणी घालूया, कारण ते जे आपल्या डाळी आहेत ना त्याचा छान असा फ्लेवर येईल याचा. तर थोडी पेस्ट प्युरी करून घेऊया, जिरा वगैरे सर्व एकजीव करून घेऊया.
हे बघ, असं छानशी झालेली आता वाटून. हे बघ,
छान असा दरदरा पेस्ट बनलाय, जिरा पण दिसतोय साबूत, खूप छान अशी पेस्ट. आता यांना काय करायचं, ह्या ज्या डाळी आहेत ना चारही प्रकारच्या, चणा डाळ, त्याच्यानंतर आहे कोणती मुगाची, उडीद डाळ.
आता याच्यात मूग डाळ, उडीद डाळ आणि मटकीची डाळ.
तर हे मित्रांनो तुम्हाला दाखवण्यासाठी एवढा बॅटर घेतलाय. डाळीची क्वांटिटी आपली जास्त आहे, 2.5 किलो पूर्ण डाळी आहेत. ते नंतर आता वाटतील आणि हे करतील. तुम्हाला एक शॉर्ट्समध्ये दाखवण्यासाठी हे केलं आईने. तर याच्यात काय काय कसं करायचं आता ही पेस्ट?
आता हे सर्व अशी पेस्ट टाकायची, सर्व डाळी एकत्र करायच्या आणि सर्व काढून घ्यायचा मिश्रण चांगला.
हां, मीठ आणि हिंग टाकून.
हा, मीठ आणि हिंग टाकून.
तर चला यांचं एक मिश्रण बनवून घेऊया. पूर्ण डाळी वाटून झाल्या ना का तुम्हाला पुढची प्रोसेस कशा प्रकारे सांडगे बनवतात हे सुद्धा दाखवतो. तर डाळी वाटण्यास कमीत कमी अर्धा तास जाईल आपला पूर्ण. तो डाळी वाटून होत आहेत. डाळी वाटून झाल्या का नंतर पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, फायनली जो आपला सांडग्यांचा जो मिश्रण होता ना डाळींचा, वाटून वगैरे सर्व घेतलं आहे आईनी, त्याचबरोबर आरती होती. तर छोटासाच व्हिडिओ आहे आजचा, खूप छान असा व्हिडिओ आहे. भाज्या खाण्याचा जर कंटाळा आपल्याला आला असेल ना तर झटपट अशी बनणारी ही सांडग्यांची रेसिपी, जेणेकरून जे वरण भात चपात्या आहेत, त्यानंतर ज्वारीच्या भाकरी बना किंवा बाजरीच्या भाकरी किंवा तांदळाच्या भाकरी यांच्याबरोबर खाण्यासाठी खूप अशी छानशी अशी डिश आहे, रेसिपी आहे. तर थोडक्यातच दाखवली आहे तुम्हाला, कारण मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की जेव्हा सांडगे आपण जेव्हा बनवू ना तेव्हा पूर्ण डिटेल त्याचा व्हिडिओ दाखवेन. तर छोटासाच व्हिडिओ आहे, जर आवडला असेल ना तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर दाखवतो तुम्हाला मिश्रण आणि कशा प्रकारे सांडगे आता बनवायचे, जे डाळींचं मिश्रण त्यांना कसं काय करायचं आहे ना ती पुढची प्रोसेस आईकडनं जाणून घेऊया. तर पाहू शकता खूप छान प्रकारे जो डाळींचा मिश्रण आहे ना त्यांना मिक्स केलाय, चांगलं वाटलंय, भरड भरड असा मिश्रण आहे. त्यानंतर अद्रक, लसूण, मिरची जे काय सर्व पदार्थ होते ना त्यांना एकजीव चांगलं मिक्स केलंय. हात स्वच्छ धुतल्यात आणि स्वच्छ धुवून त्याचा मिश्रण एकजीव करून घेतलं आईनी. मी पण हात स्वच्छ धुवून घेतल्यात. तर चला आता पुढची प्रोसेस करून घेऊया. तर मित्रांनो, पुढची प्रोसेस आहे ना आईकडे जाणून घेऊया कसं काय करायचंय ते. कसं आहे आता पुढे?
आता हे आपलं सर्व मिश्रण मी वाटून घेतले, तर मगाशी तुम्हाला दाखवलं आता वाटताना, तर हे वाटून घेतलेले आहेत.
हां,
तर यांचे चांग असे छोटे छोटे असे सांडगे टाकायचे, असे असे टाकायचे.
सांडगे तर हे आपण घरातच बनवतोय ना?
आता हे आपण घरातच बनवतो. बनवून झाल्यावर नंतर चांगला कडक ऊन आला का मग उन्हात ठेवायचे, म्हणजे जरा धूळ वगैरे माशी वगैरे बसत नाही त्याच्यावर.
हां,
आणि ते घरच्या घरी रेसिपी आहे अशी ही. चांगली लागली तुम्हाला तर करून बघा, बनवून बघा कशी वाटते.
चांगली लागेलच. तर काय करायचं आहे, जो बॅटर आहे ना त्याला असं छोटे छोटे पीसेसमध्ये ना प्लास्टिकवर टाकायचे आहेत.
असे टाकायचे,
आणि दुपारचा कडक ऊन जेव्हा येईल ना 2 वाजता 3 वाजता, आता असं पण गरमीचेच दिवस आहेत, कडक उन्हात आहेत ना त्यांना मस्त काय करायचं, उन्हात ठेवायचं आहेत ना छान प्रकारे.
उन्हात ठेवायचे आणि संध्याकाळी ते आपोआप सुकतात असे, मग त्यांना खाली असे गोळा करायचे आणि ठेवायचे दुपार अजून उन्हात वाळत.
आणि हां, ऑटोमॅटिक ठेवायचे. कारण कसं आहे ना, आता घरात आपण का बनवतोय, बाहेर धूळ माशा वगैरे बसतायत ना, त्यासाठी घरात आधी बनवून घ्यायचंय छान प्रकारे आणि नंतर चांगला ऊन द्यायचंय त्यांना, सुकवायचंय ना, बरोबर ना?
हो, सुकवायचे चांगला कडक उन्हात.
तर चला पटापट ते टाकून घेतात सांडगे. आणि रेसिपी जर आवडली असेल ना तर नक्कीच लाईक करा आणि बनवा घरच्या घरी. घरचे जे पदार्थ आहेत डाळी वगैरे त्यांची जी रेसिपी आहे सांडग्यांची खूप छान अशी टेस्ट येते ना.
खूप छान. एकदा तुम्हाला करून दाखवली ती भाजी YouTubeवर, तर तुम्ही कोणी करून बघितली असेल, खाल्ली असेल तर नक्कीच हे करा त्याच्यावर चॅनलला.
हां हां हां, आणि जर नसेल केलं तर बनवा आणि एकदा अवश्य बनवून खाऊन टेस्ट करून बघा.
नसेल खाऊन टेस्ट करून खाऊन बघा एकदा आणि कसे वाटतात तेच कमेंट करा.
हो चालेल चालेल. तर चला आईला बनवून घेऊ द्या पटापट. या प्रकारे याचे छोटे छोटे बॉल सारखे बनवले आहेत, यांना सुकवायचे आहेत चांगले. तर चला करू द्या. तर मित्रांनो आरती सुद्धा आली आहे आईला मदत करण्यासाठी. तर दोघी जणी आहेत ना पटापट आता हे सांडगे आहेत ना जे आपल्या मिश्रण त्याला पसरवून घेतात, बनवून घेतात. तर तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि तुमच्या फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनाही रेसिपी आवडेलच नक्की आणि आनंद घ्या रेसिपीचा. तर चला यांना पसरून घेऊया. घरातच आता बनवतोय, नंतर कडक ऊन पडला ना का त्यांना उन्हात नेऊ, उन्हात सुकवून घेऊ. तर भरपूर असा बॅटर आहे, 2.5 किलोच्या पुढे आहे डाळी वगैरे सर्व. तर चला बनवूया रेसिपी आणि आवडल्यास नक्की कमेंट करा, तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा. तर भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. बाहेर आता ऊन येतोय, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो फायनली जे आपले सांडगे होते ना खूप छान प्रकारे पहा या प्रकारे सगळे सांडगे आहेत ना एका प्लास्टिकवर बॅनरवर ना काढून घेतले आहेत. पूर्ण जेवढे पण सांडगे होते ना ते पूर्ण ह्या प्रकारे असे काढले आहेत प्लास्टिकवर छोटे छोटे, पाहू शकता तुम्ही, खूप छान दिसत आहेत. आता आहे ना काय करूया, असंच पंख्यावर आहे ना एक ते 1.5 तास आहे ना जरा सुकवूया आणि कडक ऊन आला ना का त्यांना बाहेर ठेवूया. तर मित्रांनो पाहू शकता आता वाजले दुपारचे 2 आणि कडाक्याचा असा ऊन पडला आहे बाहेर, तुम्हाला दाखवतो बाहेर खूप असा कडक ऊन पडला आहे आणि आपले जे सांडगे आहेत ना उन्हात छान प्रकारे आहेत ना सुकतायत, पाहू शकता इकडे उन्हामध्ये त्यांना छान सुकवलं आहे आईने. असंच एक ऊन द्यायचं आहे कडक. तर चला त्यांना सुकवून घेऊया छान प्रकारे आणि सुकल्याच्या नंतर संध्याकाळी यांची काय प्रोसेस आहे ना तेच तुम्हाला दाखवतो. तर पाहू शकता आपले जे सांडगे आहेत ना डाळींच्या मिश्रणापासून बनवलेले, छान प्रकारे ऊन दिलाय, सुकले आहेत खूप छान असे येथे आहेत. आणि हा एक परात, हे 2 परातीत काढले आहेत. आता काय करूया मित्रांनो, यांना उद्या पुन्हा एकदा यांना ऊन देऊया छान प्रकारे आणि सुकवून घेऊया. एक वर्षभर यांची लाईफ आहे, खाण्यास खूप स्वादिष्ट आणि टेस्टी असे सांडगे आहेत. तर तुम्ही घरच्या घरी बनवा डाळींच्या मिश्रणापासून. आणि हा जो व्हिडिओ जर आज सांडग्यांचा तुम्हाला आवडला ना तर माझ्या YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच पुढच्या व्हिडिओत. यांना 2-3 दिवस पुन्हा उन्हात सुकवायचे, छान असा ऊन द्यायचा या प्रकारे, खूप छान अशी भाजी लागते याची. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत.